नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये ताक गूळ अंडी संजीवक कशा पद्धतीने बनवावं लागतं त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कारण शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या तुती या बागेमध्ये तुतीचे पा तुतीच्या प्लॉटवरती आपण ताक गूळ अंडी संजीवक फवारणार आहोत. तर त्यासाठी आपण आज ताक गूळ अंडी संजीवक बनवणार आहोत. तर त्याचं प्रमाण किती घ्यावं लागतं, त्यामध्ये किती अंडी घ्यावं लागतं, ताक किती घ्यावं लागतं, गूळ किती घ्यावा लागतो, तसंच याचा आपल्या पिकामध्ये कोणत्या कोणत्या स्टेजेसमध्ये फवारणी करायला पाहिजे, त्याचा काय फायदा होतो, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपल्याला ताक गूळ अंडी संजीवक बनवण्यासाठी तीन ते चार गोष्टी लागतात. यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला ताक लागतं. तर मी एक बॉटल घेतलेली आहे बरणी, त्यामध्ये ताक घेतलेलं आहे. दुसरं आपल्याला एक भरणी लागते ताक ठेवण्यासाठी. या दोन गोष्टी लागतात. तिसरं यामध्ये आपल्याला अंडी लागतात. तर मी हे अंडी घेतलेले आहेत. आमच्या घरी गावरान कोंबड्या आहेत, तर गावरान कोंबडीचे अंडी घेतलेले आहेत. तुम्हाला जे अंडी उपलब्ध होतील गावरान किंवा बॉयलर, ते अंडी तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने या दोन गोष्टी घेत तीन गोष्टी झाल्या. चौथी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला गूळ घ्यावा लागतो. तर या चार गोष्टी मिळून आपल्याला ताक गूळ अंडी संजीवक बनावं लागतं. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कशा पद्धतीने बनावं लागतं. तर सर्वात प्रथम आपण काय केलेलं आहे, ही एक भरणी घेतलेली आहे. भरणीमध्ये आपण एक लिटर ताक घेतलेला आहे. आज आपण म्हणजे एक ते दोन एकर फवारणीच्या हिशोबाने यामध्ये एक लिटर ताक घेतलेला आहे. या ताकामध्ये काय करायचं आहे, आपल्याला जे आपण अंडी घेतलेली आहेत ती अंडी आपल्याला त्यामध्ये फोडून टाकायची आहेत. म्हणजे आता हे अंडी आहेत तर याचा टर्पल बाजूला काढून आपल्याला हे अंडेमध्ये फोडून टाकायचे आहेत व काठीने पूर्ण मिश्रण हे ढवळून घ्यायचं आहे व ते भरणी आपल्याला सावलीला ढवळून बंद ठेवायची आहे. असे आपण दोन ते तीन दिवस ही भरणी बंद ठेवायची आहे. तसेच या भरणीमध्ये आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ ताक आणि अंडीचं मिश्रण ढवळायचं आहे व तिसऱ्या दिवशी आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक लिटर ताक घ्यायचा आहे. जर तुम्ही एक लिटर ताक घेतलेला घेतला असेल तर आपल्याला दहा अंडी मिक्स करायचे आहेत व त्यामध्ये शंभर ग्राम गूळ मिक्स करायचा आहे. या तिन्हीचं कॉम्बिनेशन वापरायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर दोन लिटर ताक घेतलं तर तुम्ही वीस अंडी मिक्स करू शकता, तीन लिटर ताक घेतलं तर तीस अंडी मिक्स करू शकता, गूळ हा शंभर ग्राम मिक्स करू शकता. वीस अंड्यासाठी दोनशे ग्राम, तीस अंड्यासाठी तीनशे ग्राम. तर अशा पद्धतीने हे मिश्रण बनवून आपल्याला तीन दिवस ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी यामध्ये गूळ मिक्स करून ढवळून घ्यायचा आहे व हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला याचा वापर आपण आपल्या कोणत्याही पिकामध्ये कोणत्याही स्टेजेसमध्ये फवारणी करू शकता. आता याचं प्रमाण वापरत असताना आपल्याला पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी सरासरी पन्नास ते शंभर मिली वापरायचं आहे. काही ठिकाणी यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहेत ज्या ठिकाणी बरेच लोक दोनशे मिलीनं पण वापरत असतात. तर याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही अडचण येत नाही, परंतु सरासरी स्टँडर्ड म्हणजे आपण एक पन्नास ते शंभर मिली आपण एका पंपमध्ये वापरू शकतो. हे तीन दिवसानंतर तयार झाल्यानंतर हे आपल्याला सुती कापडाने जाळ गाळून घ्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं, याच्यामधील जे ताक असतं ताकामुळे आपल्या फवारा फवाऱ्यामध्ये हे अडकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं हे गाळून घ्यायचं आहे व गाळल्यानंतरचं मिश्रण आपल्याला पन्नास ते शंभर मिली प्रतिपंप प्रमाणे वापरायचं आहे. आता हे आपल्या पिकामध्ये वापरल्यानं काय होतं, तर जे ताक आहे, ताक हे दुधापासून बनत असतं, म्हणजे दुधापासून दही बनतं, दह्यापासून ताक बनतं. आपण काय म्हणत असतो, दूध हे अन्न परब्रह्म आहे. तर दुधामध्ये दूध ताक जे आहे, ताकामध्ये आपल्याला लॅक्टिक ॲसिड हा घटक मिळतो, जे आपल्या पिकामध्ये बुरशीनाशकचं काम करतं. यामध्ये जे बॅक्टेरिया ताकामध्ये असतात ते आपले जे कोणते पिकामध्ये बुरशी असेल त्या बुरशीचा नायनाट करण्यासाठी ताकाचा वापर होतो. दुसरं म्हणजे जो आपण गूळ वापरणार आहोत, यामध्ये गूळ हे बॅक्टेरियाचं प्रमाण वाढवण्याचं काम करत असतात. म्हणजे जे बॅक्टेरिया हजारोमध्ये असतात ते लाखोमध्ये करण्याचं काम हे गूळ करत असतं. तसेच गूळ हे प्लांट ग्रोथ प्रमोटर प्रमाणे काम करतं, म्हणजे गुळामुळे आपल्या पिकाच्या मुळांची वाढ झपाट्याने होते, नवीन शाखीय मुळं वाढतात आणि मुळा मुळा वाढल्यामुळे आपल्या पिकामध्ये आपण जे कोणतंही अन्न देतो, खते देतो, त्याचा अपटेक वाढवण्याचं कार्य हे गूळ करत असतं. तिसरं, यामध्ये जे आपण अंडी मिक्स करणार आहोत, तर अंडीमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे कॅल्शियम मिळत असतं. कॅल्शियममुळे आपल्या पिकामध्ये म्हणजे फळांमध्ये जी कोणती क्रॅकिंग वगैरे येत असते ती थांबते. तसेच त्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटक आपल्याला अंडा ताक अंड्यामधून मिळत असतात, त्यामुळे आपल्या पिकामध्ये हिरवेगारपणा येण्याचं कार्य हे फास्ट करत असतं. म्हणजे जे कोणते पिके असेल ज्यामध्ये ग्रीनरी जास्त महत्त्वाची असते त्या पिकामध्ये हे हिरवेगारपणा येण्यास मदत करते. तर याचा वापर करत असताना आपण कोणत्याही पिकामध्ये करू शकतो, ज्यामध्ये जर तुम्ही वाढीच्या अवस्थेमध्ये याचा फवारणी केली तर याची वाढ करण्यास मदत करतं. फुल सेटिंगच्या वेळेस आपण फवारणी केली तर सेटिंग होण्याचं काम करत असतं.
तसेच फळाला चकाकी वगैरे येण्याचं काम करत असतं. आता याचा वापर आपण स्पेशली तुती या बागेमध्ये तुतीवरती करणार आहोत. तर तुतीवरती हे वापरल्यानं काय होतं, तुतीमध्ये जी पाल्यामध्ये डिफिशियन्सी असते, पिवळेपणा असतो, तो कमी होतो, हिरवेगारपणा वाढतो, पानाची चकाकी वाढते, पानाची क्वालिटी आणि साईज वाढण्यास मदत होते. तर जे कोणते तुम्ही बाजारामधून टॉनिक वापरता त्यापेक्षा जर आपण याचा वापर केला ताक गूळ अंडी संजीवकचा, तर नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट मिळण्यास मदत होते. आता याचा याचा खर्च जास्त काय येत नाही. ताक हे तर कुणाच्या ना कुणाच्या घरी बनत असतं, ते आपण वापरू शकतो. अंडी हे आपल्याला आठ ते दहा रुपये नगाप्रमाणे मिळतात, म्हणजे एक शंभर रुपयाची अंडी लागतात आणि शंभर ग्राम गूळ लागतो, म्हणजे एक आपल्याला पाच ते दहा रुपयाचा गूळ लागतो. म्हणजे हे आपल्याला मिश्रण एक लिटर मिश्रण हे आपल्याला सरासरी शंभर रुपयामध्ये बनतं. जर आपण हे शंभर मिलीनं जरी वापरलं तरी आपले दहा पंप होतात, पन्नास मिलीनं वापरलं तर वीस पंप होतात. अशा पद्धतीने तुम्ही ह्याचं मिश्रण करून फवारणी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व तुम्ही रेशीम निगडीत नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज या दोन्ही ठिकाणी कृषी मित्र धनराज या चॅनलला फॉलो करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.